मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
राज्यातील एका पतसंस्थेत प्रचंड भ्रष्टाचार होतोय. त्या संदर्भात एक वृत्तपत्र सातत्यानं वृत्तमालिका प्रकाशित करते. बँकेचे काही हितचिंतक बँक वाचवण्यासाठी वारंवार आंदोलने करतात, बँक वाचवण्याचा टाहोळ देखील करतात. परंतु हे सगळे होत असताना राज्याचा अर्थपूर्ण झोपेत असलेला सहकार विभाग आणि उपनिबंधक कार्यालय अक्षरशः अर्धपूर्ण कुंभकर्णी झोपेत राहते. ही स्थिती आहे जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेत वर्षानुवर्षांपासून होत असलेल्या अनिर्बंध भ्रष्टाचाराची आणि त्या भ्रष्टाचाराकडे निष्क्रिय सहकार विभागाची. अमरावती येथील जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेत अगदी तिच्या स्थापनेपासूनच गैरप्रकार, बेकायदेशीर कृत्य, शासनाची दिशाभूल, अधिकाऱ्यांचं संगनमत, प्रचंड प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार, नियमांची पायमल्ली, कायदा धाब्यावर बसवणं आणि या सर्व भ्रष्टाचारातून महाभ्रष्टाचारी सेवानिवृत्त जलसंपदा विभाग, महाराष्ट्र राज्य तथा जिजाऊ बँक अमरावती अध्यक्ष अविनाश अंबादास कोठाळे आणि त्यांच्या मर्जीतील काही संचालक आणि अधिकाऱ्यांनी आपल्या तुंबड्या भरणं हे प्रकार सातत्यानं सुरू आहेत.
सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडे जिजाऊ बँकेतील भ्रष्टाचाराची माहिती आल्यानंतर त्या संदर्भात सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीने सातत्यानं वृत्तमालिका प्रकाशित करून बँकेत होत असलेल्या विविध प्रकारच्या भ्रष्टाचाराची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. या प्रकारामुळे संतापलेल्या कोठाळे यांनी त्यावेळी नोटिशी पाठवून सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. अविनाश कोठाळे यांनी आपल्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये आजवर बँक अगदी आपली स्वतःची जागी असल्यासारखे कामकाज रेटले. कोठाळे हे सातत्यानं बँकेचे कामकाज नियमभंग करून आणि अवैध पद्धतीनं चालवतात. या संदर्भात कोठाळे यांना कसलीही लाज लज्जा शरम वाटत नाही. अत्यंत गेंड्याच्या कातडीचे आणि कोडगे व्यक्तिमत्व हे कोठाळे महाशय आहेत. कोठाळे यांनी आजवर अनेक कर्जदारांना अक्षरशः बर्बाद केलं. कर्जदारांकडून नियमांपेक्षाही जास्त व्याजाने कर्जाची वसुली केली. कोठाळे यांनी कर्जदारांकडून जे अवैधरित्या पैसे उकळले त्यातून त्यांनी केवळ स्वतःचे खिसे गरम करण्याचा प्रयत्न केला. कोठाळे यांनी बऱ्याच कर्जदारांना प्रचंड मानसिक त्रास दिलाय. शेगाव येथील कर्जदार पुरी यांच्या घरावर अक्षरशः दिवसाढवळ्या दरोडा टाकून त्यांच्या घरातील जीवनोपयोगी साहित्य, रोख रक्कम, स्त्रीधन, महिलांचे दागिने, खाण्यापिण्याच्या वस्तू देखील लंपास केला. या संदर्भात खरे तर कोठाळे आणि त्यांच्या काही बदमाश अधिकाऱ्यांवर दरोडे आणि चोरीसारखे गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे. कोठाळे यांनी एकीकडे काही कर्जदारांना प्रचंड मानसिक त्रास दिलेला असताना दुसरीकडे प्रचंड प्रमाणात नियमबाह्य कर्ज आपल्या मर्जीतील लोकांना वाटले. अवैध पद्धतीनं त्यांचं वन टाइम सेटलमेंट केलं. बेकायदेशीररित्या कर्जमाफी, व्याजमाफी केली. त्यातून बँकेला प्रचंड प्रमाणामध्ये चुना लावण्याचं काम कोठाळे यांनी केलं. नियमबाह्य पद्धतीनं आपल्या मर्जीतील आणि नात्यातील लोकांना बँकेत नोकरीवर लावून घेण्याचं पाप देखील कोठाळे यांनी केलंय. कोठाळे यांच्या या गैरकृत्यांची माहिती दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं सविस्तर प्रकाशित केली आहे. एवढंच नव्हे तर सहाय्यक निबंधक अमरावती आणि सहकार आयुक्त कार्यालय पुणे यांना देखील या संदर्भात पुरावे आणि माहिती दिली. मात्र राज्याचा सहकार विभाग हाच अखंड भ्रष्टाचारात बुडाला आहे की काय अशी शंका आता येऊ लागली आहे. कारण कोठाळे यांची भ्रष्टाचारी पापं सगळ्या जगासमोर उघड झाली आहेत, तरी सहाय्यक निबंधक अमरावती, सहकार आयुक्त पुणे हे कुंभकर्णी झोपेत आहेत. या दोन्ही कार्यालयाचे अधिकारी प्रचंड ढिसाळ आहेत. ते कोठाळे यांच्या विरोधात तक्रारी प्राप्त होऊन देखील काहीही कारवाई करत नाही. मागील वर्षी जेव्हा नागपूर अधिवेशनावर जिजाऊ बँकेतील भ्रष्टाचारासंदर्भात कारवाई करण्याची मागणी घेऊन काही जण उपोषणाला बसले होते, तेव्हा सहकार आयुक्त पुणे अनिल कवडे यांनी स्वतः आश्वासन देऊन लवकरात लवकर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं होतं. परंतु आता त्याला एक वर्षापेक्षाही अधिक काळ लोटलाय, परंतु सहकार विभागाची चौकशी पूर्ण झाली नाही. यावरून स्पष्ट आहे की राज्याचा सहकार विभाग आणि सहाय्यक निबंधक, जिल्हा उपनिबंधक हे पूर्णपणे कोठाळे यांच्या भ्रष्टाचाराला संरक्षण देण्याचं काम करतायत. त्यामुळे जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेतील भ्रष्टाचारासोबतच सहकार विभाग आणि उपनिबंधक कार्यालयातील भ्रष्ट आणि नालायक अधिकाऱ्यांचीही चौकशी करण्याची गरज आहे. राज्य शासन एकीकडे गतिमान प्रशासनाची लोकांना हमी देताना एका बँकेतील गैरव्यवहारांना वर्षानुवर्षांपासून थांबवू शकत नाही. यावरून राज्याचा सहकार विभाग हा रसातळाला गेल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. आज राज्यातील अनेक बँका, पतसंस्थांमध्ये घोटाळे होत आहेत, परंतु सहकार विभाग असो की जिल्ह्या जिल्ह्यातील उपनिबंधक कार्यालय असो, हे सर्व धृतराष्ट्रासारखे आंधळे बनून या भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष करतायत.
राज्याचा सहकार विभाग हा कुंभकर्णी झोपेतून जोपर्यंत जागा होत नाही तोपर्यंत सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालन सारखे जनतेचे जागते प्रहरी आपल्या वृत्तपत्राद्वारे जनजागृती करीतच राहतील आणि कोठाळे यांच्यासारखी सामाजिक विषवल्ली दूर करण्याचा प्रयत्न करीत राहील, हे मात्र निश्चित. अजून बरेच काही पुढील प्रत्येक सत्रात. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.